व्यवस्थित बोला, वारीच्या ठिकाणी हो.
अ, नाव काय तुमचं?
इंद्रजित रामराजे डुरे पाटील.
इंद्रजित रामराजे आणि डुरे पाटील. बरं बरं. किती वारी आहे तुमची?
पहिलीच आहे.
पहिलीच आहे का वारी? कसं वाटतंय आता पहिली वारीचा अनुभव कसा आहे तुमचा?
छान वाटतंय ना.
छान वाटतंय म्हणजे समाधान वाटतंय जीवाला?
हा.
म्हणजे प्रापंचिक सुखापेक्षा, प्रापंचिक रहाटगाडग्यापेक्षा बरं वाटतंय वारीमध्ये?
हो हो.
वारीतला आनंद बरा वाटतो.
हो.
आता दोन मुक्काम राहिले, त्याच्याबद्दल काय वाटतं? वारी लवकर संपून घरी आट जावं वाटतं का?
नाही.
म्हणजे घरी जावं वाटत नाही?
नाही.
घरी बायका पोर वारीवर सोडता का काय वारी थांबून? हा?
नाही ना.
आणि घरी जाऊ वाटत नाही म्हणजे काय?
त्यांनी त्यांनी सांगितलंय म्हणा की.
म्हणजे तुम्ही हा सोहळ्यात मग आतापर्यंत काय केलं?
सोहळ्याचा आनंद घेऊ वाटतो. सोहळ्याचा आनंद घ्यावा वाटतो. आनंदच घेता आला.
दहा बारा तेरा दिवस म्हणजे याचा अर्थ की तुम्हाला जो आज आत्तापर्यंत वारीचा जो आनंद मिळाला आहे त्यानं तुमचं समाधान झालेलं नाही.
आनंदच घेता आला.
तुम्हाला अजून ही वारी हवीविषयी वाटते. नामस्मरणाचा हा अखंड सोहळा, कीर्तनाचं हे जीवनामृत आहे, ते सारखं सारखं तुम्हाला प्यावंसं वाटतं. ही परमार्थाची ताण आहे, बरोबर आहे का? आज शेवटचा दिवस आहे, शेवटचा मुक्काम आहे, तर वारी सोडताना कसं काय वाटतं तुम्हाला?
हा होय. वारी सोडता ना.
हा, म्हणजे आता वारी सोडून घरी जाताना, आता वारीमध्ये आनंद सोहळा तुम्ही अनुभवला, घरी आपापल्या प्रपंचाच्या राहटगाडग्यामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे, तर तिकडे जाताना कसं वाटतं तुम्हाला?
होय, आनंद सोहळा झालाय, खरंच आहे. चांगलं वाटतं, चांगलं वाटतं.
हा, चांगलं वाटतं.
हां,
म्हणजे सोहळ्यापेक्षा प्रपंच बरं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, सोहळा चांगला आनंद.
मग आता प्रपंचाकडे जाताना चांगलं वाटतं कसं म्हणता मग?
मग आता काय म्हणत होता, जाऊ आता आपल्या आपल्या कोणी होय काका, काय म्हणायचं आहे?
नाही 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 प्रपंचाकडं प्रपंचाकडे जाताना चांगलं वाटतं, ह्याचा अर्थ सोहळा आवडला नाही तुम्हाला?
मग आता इथं सोहळा संपल्यावर काय नाही इथं काय वरी पाठवते ती, वरी नाही लांब हात ते. आता काय तू नग तिकडे जगात बघायचं, बास करता ती बघायचं तिकडे बास की पोट भरली की आता.
नाही नाही, इकडे बघा हो. हा हा बरं, तुम्हाला कसं काय वाटतं सोहळा आता सोडून घरी जाताना आपापल्या? हा, सांगा ना, बोला काहीतरी, काहीतरी वाटत असेल ना. आपण सतरा अठरा दिवस वारीमध्ये राहिलो, वारीचा सोहळ्याचा आनंद अनुभवला आपण. आता ह्या या आनंदाच्या सोहळ्यातून आपल्याला घरी वापस जायचं आपल्या प्रपंचाच्या राहटगाडग्यामध्ये, काय वाटतं?
थोडी प्र- सोहळा सोडून जायचं म्हणजे थोडी नाराजी वाटते.
हा,
एकवीस दिवस या सोहळ्यामध्ये चालल्यानंतर आता सोहळा बंद झाल्यावर घरी जाण्यासाठी नाराजी वाटते.
म्हणजे म्हणजे आता घरी जाताना नाराज वाटतं, उदास वाटतं, वारी सोडून जाऊ वाटत नाही, वारीच करत बस वाटतं.
नाराजी ना उदा उदास वाटते.
हा, तिकडे लेकरं बाळ वाऱ्यावर सोडायची, वारीत बसायचं काय?
वारी अशीच आहे वाटते. ते चालू चालू ते वाऱ्यावर गेले,
वाऱ्या करत हा, म्हणजे वार वाऱ्याचं राहिलं पाहिजे. हा
जे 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 वाऱ्यावर गेले ते सगळे येते ते.
हा हा म्हणजे वारीत कंटिन्यू राहायला आवडतं. हा, तुम्हाला काय वाटतं वारी सोडून जाताना? हा,
आज येऊन
त्यांनी बघितलं दोन्हीकडून टप येतं.
तिकडे बघा, तिकडे बघा.
चांगलं नाही वाटत, पण आता काय जायचं, काय करायचं,
जावं तर लागणारच आहे, प्र राहटगाड आहे, जावं तर लागणारच आहे.
चांगलं वाटतंय.
परंतु काय Mauli, किती वारी आहे तुमची?
आमचे वे तिसरी चौथी आहे.
चौथी वारी आहे का?
हां.
मग पहिली वारी कधी केली ती?
म्या वे पहिली वारी दोन तीन चार वर्षे झाली.
चार वर्षापूर्वी. आता चौथी आहे म्हटल्यावर सलगच केले असतील ना, का मध्ये वर्ष आड काय झाली?
हां. नाही नाही.
मग कसं काय वारीला आला तुम्ही?
मी होय चालत आलो या.
नाही नाही, कसं काय म्हणजे कसं काय वारीला वाटलं तुम्हाला?
युवा मला या या वारीचे हे आहे, आवड आहे.
आता तुमचं वय किती आहे?
हा, माझं साठ आहे.
आता वय किती आहे तुमचं? साठ.
हां
चार वर्षापूर्वी तुम्हाला आवड लागली म्हणजे छप्पनाव्या वर्षी.
हां.
मग एवढं छप्पन वर्ष काय केलं?
काय नाही, हाय असं ब जित्रा बैल राखत होतो.
हां हां म्हणजे प्रपंच पोरांनी सांभाळायला चालू केल्यावर प्रपंचातनं सुटका झाल्यावर तुम्ही वारीला आला, बरोबर आहे का?
हां हां हां.
मग आता कंटिन्यू वारीत चालला का?
काय वारी चालली ते ह्याच्या हां Mauli च्या.
बरं, कुठल्या दिंडीत? बरं बरं बरं, छान छान.
हां
आता घरी जायचं आहे, आज शेवटचा मुक्काम आहे आपला.
हां.
घरी जाऊ वाटतंय का?
जाऊ वाटते.
जाऊ वाटतंय का?
हां हां, थांबायली.
इथं थांबू वाटत नाही का मग सोहळ्यात? हा, म्हणजे थांबू बी वाटतंय आणि जाऊ बी वाटतंय, बरोबर.
हा, थांबायली. हां हां.
तर तुम्ही दोघंही भाऊ भाऊ या वारीत उपस्थित आहात, याच्याबद्दल काय सांगताल? तुम्हाला तुम्हाला वारी करायला कोणी सांगितली?
काय ना, वडिलांना वचन दिलं ते पूर्ण केलं.
हा,
वडिलांना वचन दिले ते पूर्ण केलं.
दोघांना दिलं का? दोघांनाही वारी करायला सांगितली. वा. हा, तुमचं तुमचं नाव काय सांगा की? नाव सांगा की. आता नवरीसारखं लाजायला काय झाले? हा,
तेव्हा इकडे कॅमेरा आहे चालू.
हे बघा, हे बघा प्रेक्षकांनो, आपण बघू शकता हे दोघे जण सख्खे भाऊ आहेत आणि या दोघा जणांनी त्यांच्या वडिलांची वारी, आम्ही जाणत असो वडिलांची रीत, या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे याप्रमाणे या दोघा बंधूंनी वडिलांची वारी आतापर्यंत अखंडित ठेवलेली आहे आणि यांची वारी अशीच अखंडित राहो आणि यांची वारी यांचे वंशज पुढे अखंडितपणे ठेवो अशा शुभेच्छा यांना देतो. रामकृष्ण हरी. तुम्हाला एकदम वारीला यायचं कसं सुचलं एवढ्या व्यापातून?
महाराजांनी मनात घातलं.
जरा पुढे या.
महाराजांनी मनात घातलं.
हा, कधी आलते घालायला महाराज मनात?
महाराजांनी मनात घातलं इथला आहे.
हा, म्हणजे स्वप्नात स्वप्नातच रस्ता दिलाय का अचानक सांगितलं?
दररोजच बरोबर आहे. नाही नाही,
हा,
दिंडीजी महाराजांनी मनात घातलं.
कोणते महाराज, काय नाव त्यांचं?
शंकर महाराज.
शंकर बुवा.
हम्म.
हा, शंकर बुवा महाराजांनी तुम्हाला सांगितलं.
हा हा,
मग आतापर्यंत शंकर महाराजांची गाठच पडली होती का?
पडली होती तरी पण वाटलं चला एक वेळ करून यावं.
हा, मग नाही, म्हणजे आतापर्यंत सांगितलं तुम्हाला, आत्ताच्या सांगण्याचं महत्व वाटलं का मग?
हा,
मग आता काय वेगळ्या पद्धतीने सांगितलं होतं का तुम्हाला त्यांनी?
नाही आहे असंच सांगितलं.
हा, असं सांगितलं. मग तुम्ही आतापर्यंत काय केलं नाही? कामाची व्यापात केलं नसेल ना का?
हा, मिळाली मिळाली सवड, मिळाली सवड,
मग आता कसं काय केलं कामाचं? का सोडून आलात काम? हा, बरं. कसं वाटली वारी?
छान वाटली.
आता सोडून जाताना कसं वाटतंय मग? हा, वाईट वाटतं तर आता रिटर्नला जावा ना मग आता पालखीबरोबर.
वाईट वाटते, वाईट जायचंय की जायचंय,
आता इथं काय करा, पालखीबरोबर पाच दिवस राहा, पौर्णिमेला गोपाळकाला करून पालखी परत निघते आळंदीला. हा हा, तेच की गोपाळकाल्याला पालखी परत निघते.
परत रिटर्न माघारी यायचं.
तुम्हाला वाईट वाटतंय ना? हा, तर वाईट वाटून घेऊ नका, पालखी रिटर्न पोच करूनच या तुम्ही.
जायचंय की जायचंय की.
काय म्हणणं आहे?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा, बर. आपण यांना परतीच्या दिंडीसाठी सुद्धा शुभेच्छा देऊया. रामकृष्ण हरी.
म्हणजे वारी तुम्ही रोज हरिपाठ करता, घरी पण रोज हरिपाठ करता, मंदिरात करता, घरी करता?
हो. हो, मंदिरात.
हरिपाठाचे संपूर्ण अभंग पाठ किती वर्षापासून आहे तुमचे?
दहा बारा वर्ष.
आम्ही हरिपाठाचे अभंग पाठ करण्याचा खूप प्रयत्न केला पण आमच्या लक्षात राहत नाही. काय करावं लागेल हरिपाठ पाठ करण्यासाठी?
पहिले दहा आकडे घे, पहिले दहा अभंग घ्यायचे, एक टप्पा, मग त्यानंतर दुसरा घ्यायचा, त्यानंतर तिसरा घ्यायचा.
म्हणजे टप्प्याटप्प्याने पाठांतर करायचं.
हां, असं.
खूप छान, खूप छान आयडिया दिली तुम्ही आम्हाला. मग आता आज वारीचा आपला शेवटचा मुक्काम आहे. वारी सोडून आज आपल्याला आपल्या आपल्या घरी परतायचं आहे, प्रपंचात परतायचं आहे, तर त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हो. आता त्याबद्दल दुःख वाटतं.
म्हणजे घरी जायचं म्हणून दुःख वाटतं, मग घरी जायला नको आहे का?
हां. घरी नाही जायला असं वाटतही नाही वारी सोडून.
हां,
वा Mauli की पंढरपूरमध्ये गेले की सगळं कसं तरी वाटतंय.
पंढरपूरमध्ये गेलं तर घरी जावं वाटतंय का पंढरपुरात राहावं वाटतंय?
हां. नाही की दर्शन झाले की थांबा वाटत नाही की विठू Mauli YouTube.
थांबू वाटत नाही. अगदी बरोबर उत्तर दिलं, अगदी बरोबर दिलं उत्तर. जर पंढरपुरात जर काय असेल तर ते पांडुरंग आणि पांडुरंगाचं सहवास आणि पांडुरंगाचं नाम आहे.
हां.
जर एखादी गोष्ट माणसाच्या आयुष्यात जोपर्यंत अप्राप्य असते तोपर्यंत ती त्याला प्राप्त होईपर्यंत त्याची ओढ असते.
हां.
आता आपण जोपर्यंत आपलं दर्शन होत नाही तोपर्यंत आपल्याला पांडुरंगाची ओढ आहे, आणि एकदा का दर्शन झालं की आपल्याला पांडुरंगात राहावंसं वाटत नाही.
रोड आहे.
हे तुमचं अगदी खरं आहे. आपण घराकडे धाव घेतो. तुमची वारी सफल हो आणि तुम्ही घरी सुरक्षित पोचो अशा शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी. तर मंडळी, या वारीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये वाखरी या मुक्कामी काही वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहेत. साहजिकच आहे हा आनंद सोहळा, या आनंदाच्या डोहातून या डोहातून बाहेर निघून आपल्या प्रपंचाच्या डोहात जायचं म्हणजे की कोणालाही वाईट वाटणार आहे, कोणाचीही पावलं जड होणार आहेत. त्याच प्रतिक्रिया आपण या वारकऱ्याकडून घेतलेल्या आहेत. तर सर्वांच्या जवळजवळ सारख्याच प्रतिक्रिया आहेत. याच्यातून बाहेर जाऊन प्रपंचाच्या राहटगाड्यात कोणाला अडकायला नको आहे. एवढे वारीचे वीस दिवस का होईना हे पांडुरंगाच्या माऊलींच्या सान्निध्यात राहून या वारीशी एकरूप होऊन यांनी ही वारी पूर्ण केलेली आहे. तसंच आपण सुद्धा आजचा व्हिडिओचा, मला वाटतं वारीच्या व्हिडिओतला हा आपला शेवटचा दिवस आहे आणि हा शेवटचा व्हिडिओ आहे. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण.